की ग्राहकांचं संघटन, प्रबोधन, मार्गदर्शन करणारी जी संस्था आहे, या संस्थेचं दरवर्षी आपण राज्यातल्या कार्यकर्त्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी एक 2 दिवसीय अधिवेशन घेत आहोत. ते अधिवेशन आपण आता धाराशिवला 19 आणि 20 जुलै असे 2 दिवस आपण ठरवलेले आहेत. या अधिवेशनाच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की राज्यातल्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या विषयांच्या तज्ज्ञांकडनं माहिती मिळावी, त्यांचा एकमेकांचा परिचय व्हावा आणि काम करण्यासाठी एक वेगळी दृष्टी मिळावी, असा हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. त्यामुळे हे 2 दिवस वेगवेगळ्या तज्ज्ञांचे मार्गदर्शनपर, उद्बोधनपर व्याख्यानं होणार आहेत. त्यानंतर ग्राहक पंचायत महाराष्ट्र आर्थिक क्षेत्रामध्ये जे पंचप्राण आहेत, आपण असं म्हणतो की व्यान, उदान, प्राण, समान, अपान हे वायू जे आहे हे शरीराला टिकवून ठेवतात. वेगवेगळं काम त्यांच्याकडे आहे. तसंच व्यापारी, शेतकरी, कामगार, श्रमिक आणि ग्राहक असे हे 5 घटक जे आहेत, तर या घटकांमध्ये कुठेही द्वेष भावना किंवा एकमेकाचे शत्रू आहोत आपण अशी भावना नाही आहे. तर हे सगळे एकमेकाच्या हातात हात घालून जर काम करत राहिले तर सामान्य माणसाला आणि पर्यायाने राष्ट्राला एक चांगली आर्थिक रचना या सगळ्यांच्या एकमेकांच्या संवादातून निर्माण होऊ शकते असं लक्षात येते. त्यामुळे हे जे पंचप्राण आहेत, मग यामध्ये एक ग्राहक या दृष्टीने काम करणारा माणूस, तो ग्राहक, शेतकरी सेंद्रिय खत असेल किंवा कमीत कमी रिझनेबल रेटमध्ये आपलं कमोडिटीज असतील, धान्य असेल, भाजीपाला असेल, तो ग्राहकांपर्यंत पोहोचावा या भावनेने जे काम करतात तो शेतकरी किंवा एखादा उद्योजक आहे, व्यापारी आहे, अशी सगळी मंडळी त्यांचा गौरव झाला पाहिजे, त्यांच्या कार्याला, त्यांच्या भावनाला चालना मिळाली पाहिजे, म्हणून आपण त्यांचा सत्कार करतो आहोत. आपण ती 5 महसुली क्षेत्र आपल्या महाराष्ट्राचे आपण जर गृहीत धरले तर त्यामध्ये प्रत्येक विभागातून एक पंचप्राणापैकी कोकण विभाग आहे, नागपूर विभाग आहे, आपला छत्रपती संभाजी नगर विभाग आहे, अशा वेगवेगळ्या विभागांमधून 5 जणांना आपण त्यांना पुढे आणलेले आणि त्यांचा योग्य तो सत्कार स्मृतिचिन्ह देऊन आपण उद्याच्या सभेमध्ये करणार आहोत. या अधिवेशनाचं उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते होणार आहे आणि माननीय आमदार या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. याशिवाय प्रत्येक विभागामध्ये ग्राहक पंचायत महाराष्ट्राचा एक कार्यकर्ता आहे की जो तळमळीनं काम करतो, ग्राहकांना संघटन करतो, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपलं मार्गदर्शन देतो, प्रवास करतो, ग्राहक चळवळीची सूत्र लोकांना समजावून सांगतो. असा जो कार्यकर्ता आहे तर अशा 5 विभागातल्या 5 कार्यकर्त्यांचा सुद्धा या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर ग्राहक हित जोपासणं यासाठी अनेक वर्षांपासून लढा देणारे ॲडव्होकेट शिरीषजी देशपांडे, मुंबई ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष, ते सुद्धा उद्या संध्याकाळी इथे येत आहेत आणि परवाच्या दिवशी त्यांचं मार्गदर्शन महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांना, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना हे मिळणार आहे. ही सगळी माहिती यामध्ये आपण 2 दिवसामध्ये असे उपक्रम आपण करतो आहोत. आणि महाराष्ट्रातल्या 23 जिल्ह्यांमधून येणारे हे कार्यकर्ते, त्यांना पुढचं काम करण्यासाठी एक वेगळी दिशा मिळावी, ऊर्जा मिळावी, एक व्हिजन मिळावं की आपण जास्तीत जास्त ग्राहक हित संबंध रक्षण करण्यासाठी, ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी, ग्राहकांचं संघटन करण्यासाठी आपण कसं काम करू याचा एक धडा त्यांना मिळावा ही त्या पाठीमागची भूमिका आहे. मी डॉक्टर विजय लाड अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. माझ्या शेजारी श्री अरुण वाघमारे, ते वडगाव मावळचे आहेत, ते राज्याचे सचिव आहेत. सौ मेधा कुलकर्णी या तुमच्याच गावातल्या आहेत, त्या राज्याच्या सहसंघटक आहेत. आणि अजित बागडे ते जिल्हाध्यक्ष आहेत. माझ्या बाजूला या विभागाचे संघटक प्राध्यापक हेमंत बडणे आहेत. आपल्याला काही या संदर्भात अजून काही माहिती पाहिजे किंवा काही विचारायचं असेल तर आपण करू शकतो.
किती असणार आहेत काय?
272 जणांची आता किती झाला का नोंदणी?
250 ते 300
272 जणांची नोंदणी झाली असं काल आपल्या ग्रुपवर मी वाचलं होतं. ऑनलाईन नोंदणी आपण एक महिन्यापूर्वीच चालू केली.
नोंदणी आहे ऑनलाईन ती झालेली, पण इथे येऊन नोंदणी करणारे पण आहेत. आपला 400चा अंदाज आहे, कारण पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन असल्यामुळे तेवढे पदाधिकारी येणार महाराष्ट्रात. साधारण 350 ते 400 पदाधिकारी असणार.
अजूनही खूप जण आहेत ज्यांना ऑनलाईन करणं जमत नाही. त्यांचे पत्र आहेत फक्त की आम्ही इथे आल्यावर नोंदणी करतो. त्यामुळे इथे आल्यावर आता उद्या आहे आपल्याकडे 9 ते 1 वाजेपर्यंत नोंदणी आहे.
उद्या धाराशिव या ठिकाणी संपन्न होत असलेलं राज्य अधिवेशन ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या 23 जिल्ह्यातून या ठिकाणी साधक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि गणेश मंगल कार्यालय सांदा रोड या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मला एक सुतोवाच करू वाटतो की ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या किंवा ग्राहक चळवळीच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि तो विषय म्हणजे की ग्राहक चळवळीचं राजकीय, सामाजिक आणि आर्थिक पर्यावरण या क्षेत्रातील एक न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने एक त्या ठिकाणी अधोरेखित केलं आहे. ग्राहक न्यायालयाच्या रचनेसह त्याच्या कार्यप्रणालीत केंद्र सरकारने काही महत्त्वाचे फेरबदल तातडीनं न केल्यास ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत ग्राहक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सुंदरेश आणि न्यायमूर्ती अभय ओक यांच्या खंडपीठाने एक नुकताच 92 पानाचा एक निकाल पत्र त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या निकालात असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस जिल्हा न्यायमंचाचे निकाल जाहीर होतात परंतु त्याच्यावरती योग्य ती कारवाई होत नसेल तर त्याच्यावरती मात्र आत्ता या न्यायालयाच्या माध्यमातून त्याला शिक्षा करण्याची देखील या राज्यामध्ये नमूद केलेला आहे. कारण हा ग्राहकासाठी एक या देशामध्ये अनेक कायदे आहेत, हजारो कायदे आहेत, 100 कायदे आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी ग्राहकासाठी करणारा या ग्राहक चळवळीच्या माध्यमातून आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशींनी 1974 पासून याची रचना केली आणि तो खरा त्याचं रूप प्रारूप जर खरं झालं तर 1980 मध्ये आणि त्याला खरं त्याच्यावरती या देशाच्या महामहिम राष्ट्रपतीची स्वाक्षरी 1986 साली झाली आणि तो हा कायदा तेव्हापासून या देशामध्ये कार्यान्वित करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की 86 पासून अनेक याच्या अंमलबजावण्या झाल्या, कायदेशीर त्याच्यावरती कार्यवाही झाली आणि खऱ्या अर्थानं न्यायमान्यता, राजमान्यता आणि लोकमान्यता असणारा या देशातील एकमेव ग्राहकासाठी असणारा हा कायदा आहे. या दृष्टिकोनातून ही या चळवळीच्या माध्यमातून हे अधिवेशन कशासाठी भरवतोय आम्ही, या राज्यातील 23 जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते या उपक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या उपक्रमामधून वेगवेगळ्या कायद्याची अंमलबजावणी, वेगवेगळ्या 17 एसेन्शियल सर्व्हिसेसमध्ये परिपूर्ण अभ्यासपूर्ण असणारी रचना या ठिकाणी बोलवली जाते. मग त्यामध्ये निवासी तहसीलदार असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासन कार्यप्रणालीच्या माध्यमातून ही चळवळ या राज्यामध्ये ग्राहक पंचायत म्हणून फार मोठ्या प्रमाणात काम करत आहे. आणि हे काम करत असताना या चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा अभ्यासून प्रकटलेला असतो, कुठल्याही फेक याच्यावरती तो बोलत नाही आणि अशा पद्धतीनं त्याचं काम चालतं.
गणेश मंगल कार्यालय, सांजा रोड, 19 जुलै म्हणजे उद्या दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. आणि आपल्याला पत्रिका मिळाली असेल, विविध सत्रांनी युक्त असा हा कार्यक्रम आहे. उद्या 2ला सुरू होतोय तो, परवा दिवशी 2 वाजता त्याचं समापन आहे, संपन्न सोहळा. आणि उद्घाटनाला अर्थातच पत्रिकेमध्ये आहेत ते मान्यवर आहेतच. आणि वेगवेगळे मान्यवर चांगली सत्र घेऊन आपण
कोण कोण मान्यवर आहेत सांगा, पत्रिकेमध्ये आहेत नावं, पण मला माहिती नाही.
आपले आदरणीय जिल्हाधिकारी आहेत, SP साहेब आहेत, परत त्यानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील, आमदार कैलास पाटील आहेत आणि आपले अतिरिक्त आयुक्त सोलापूरचे रवी पवार ते पण येणार आहेत. त्याच्यानंतर आपण उत्कृष्ट प्रशासकीय सेवा पुरस्कार जो देतो त्याच्यासाठी खास पुण्यावरून अतिरिक्त जिल्हाधिकारी, त्यांच्याकडे आता वेगळं काम आहे, अमृत विजय गुंदवाल जोशी, ते पण उपस्थित राहणार आहेत. आणि आपण सगळ्यांनी पण उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती आहे. आमच्या ग्राहक पंचायतीचं जे कार्य आहे की जे फक्त समाजासाठी आहे, इथे कुठेही राजकीय हेतू नाही आहे किंवा आमचा स्वतःचाही कुठला स्वार्थ नाही आहे. अशा या राजकीय हे नसलेल्या सामाजिक पातळीवर चालणाऱ्या चळवळीला आपण सगळ्यांनी थोडंसं पाठिंबा द्यावा आणि सहकार्य करावं अशी विनंती मी आपल्याला राज्य सहसंघटक म्हणून करते.
माहिती
धन्यवाद.
आज धाराशिव येथे होत असलेला 2 दिवसीय अधिवेशन आणि अभ्यास वर्गाचं आज पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल ग्राहक पंचायत महाराष्ट्र धाराशिवच्या वतीनं आपलं आभार आणि आजचे पत्रकार परिषद या ठिकाणी संपली असं मी जाहीर.
नाश्ता करून.
चहा नाश्ता.